नमस्कार युट्यूब फॅमिली, खुशखबर! अवघ्या 5 लाखात म्हाडाचे घर, म्हाडाचे लॉटरी जाहीर. पहा लोकेशन आणि बरंच काही ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. स्वतःचं एक छोटंसं का होईना पण हक्काचं घर असावं असं स्वप्न आपल्या प्रत्येकाच्या मनात 100% असतं. मात्र सध्याच्या वाढत्या महागाईमुळे शहरात घर घेणं अनेकांच्या आवाक्याबाहेरचं झालंय असं दिसून येतंय. पण आता अतिशय कमी बजेटमध्ये तुम्ही पाहिलेले घराचे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे, कारण म्हाडाने तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर दिली आहे. अवघ्या 5 लाखात म्हाडाचे घर मिळणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलेत. आता फक्त 5 लाख रुपयांमध्ये तुम्हाला मिळू शकतं तुमचं स्वतःचं घर. आणि विशेष म्हणजे या स्वस्त घरांसाठी लॉटरी म्हणजे Housing Lottery देखील जाहीर करण्यात आली आहे. तुम्ही जर अल्पोत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गटात असाल तर तुमच्यासाठी अवघ्या 5 लाखात घर उपलब्ध होणार आहे. या घरांसाठी अर्ज कुठे करावा लागणार आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, तसेच या म्हाडाच्या घरांचे लोकेशन कुठे आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. म्हाडाच्या या योजनेतील सगळ्यात दिलासादायक बाब म्हणजे अल्प आणि मध्यम उत्पन्न गटातील लोकांसाठी ही घरे अगदी परवडणाऱ्या किमतीत मिळणार आहेत. विशेष म्हणजे ही घरे केवळ 5 लाख रुपयांपासून सुरू होत आहेत. अर्ज कुठे करावा आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख काय, तर म्हाडाच्या या घरांसाठी अर्ज प्रक्रिया 30 जून पासून सुरू झाली आहे. ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांना 11 ऑगस्ट पूर्वी अर्ज दाखल करावा लागेल, कारण 11 ऑगस्ट ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. यासाठी म्हाडाचा अधिकृत संकेतस्थळ www.housing.mhada.gov.in यावर जाऊन अर्ज करता येईल. म्हाडाने नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर विभागासाठी नवीन घरांची लॉटरी, न्यू Housing Lottery जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल 1351 घरे तर नाशिक विभागात 1485 घरे उपलब्ध होणार आहेत. नाशिकमध्ये घर कितीला मिळणार, तर अल्पोत्पन्न गटातील म्हणजे LIG लोकांसाठी नाशिकमध्ये घर घेण्याची मोठी संधी आहे. 12.68 लाख ते 13.55 लाख रुपयांच्या दरम्यान ही घरे उपलब्ध असणार आहेत. विशेष म्हणजे ही सर्व घरे वडाळा शिवारमधील पार्श्वनाथ प्रोजेक्ट या ठिकाणी मिळणार आहेत. अल्पोत्पन्न गटातील नागरिकांसाठी नाशिकमध्ये आडगाव शिवारमधील प्रणव गार्डन या प्रोजेक्टमध्येही घर उपलब्ध आहेत. या घरांची किंमत अंदाजे 11.94 लाख ते 15,31,000 रुपयांच्या दरम्यान असेल अशी माहिती याद्वारे मिळाली आहे. तसेच मध्यम उत्पन्न गटासाठी घरे अहिल्यानगरमधील सिव्हिल, हुडको आणि सावेडी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे या घरांची किंमत फक्त 5,48,000 रुपये इतकी आहे, जी सहज परवडणारी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये घर घेण्याची संधी, विविध भागात विविध किमतीत घरे उपलब्ध. छत्रपती संभाजीनगरमध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अनेक भागांमध्ये घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. यामध्ये वेगवेगळ्या परिसरानुसार घरांच्या किमतीही वेगवेगळ्या आहेत. नक्षत्रवाडी येथे सर्वाधिक म्हणजे 1056 घरे उपलब्ध असून यांची किंमत सुमारे 15,30,000 रुपये आहे. चिकलठाणा भागात 158 घरे असून त्याची किंमत 27 लाख रुपये एवढी आहे. देवळाई या लोकेशनवर 14 घरे उपलब्ध आहेत, ज्याची किंमत 13,19,000 ते 16,19,000 रुपये दरम्यान आहे. आनंद पार्कमध्ये कमी बजेटमध्ये घरे शोधणाऱ्यांसाठी खास संधी आहे. इथे 18 घरे असून किंमत फक्त 4,85,000 रुपये ते 6,57,000 रुपयांमध्ये आहे. तसेच चिकलठाण्यातील दुसऱ्या प्रकल्पात आणखी 6 घरे उपलब्ध असून त्यांची किंमत थेट 34 लाख रुपये इतकी आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे 92 एवढी घरे आहेत आणि त्याची किंमत 10,65,000 रुपये इतकी असल्याची माहिती मिळाली आहे.